नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. सर्वंकष स्वच्छता मोहीम ही लोकचळवळ झाली पाहिजे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकतीस डिसेंबर रोजी ठाण्यातील हॉटेल बार राहणार सुरू आणि ठाण्यात सलग दुसऱ्या दिवशी पुन्हा ट्रक उलटल्यानं चार तास वाहतुकीवर परिणाम.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील सर्वंकष स्वच्छता मोहीम शनिवारपासून ठाण्यात सुरू झाली. या मोहिमेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हाती झाडू घेऊन रस्त्याची सफाई करण्यास सुरुवात केली. त्यामुळे ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्यासह सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांनीही हाती झाडी झाडू घेऊन रस्ते साफसफाईला झाडून कामाला लागल्याचं चित्र होतं. आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याप्रमाणे आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, तरच ठाणे निरोगी राहील, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. टप्प्याटप्प्यानं संपूर्ण राज्यभरात सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येईल असंही ते म्हणाले. ठाणे महापालिका क्षेत्रातील ठाणे ते दिवा या शहरात एकूण नऊ प्रभाग समित्या आहेत. त्या सर्व प्रभाग समिती क्षेत्रात सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेची सुरुवात शनिवारी बागळी स्ट्रीट येथील रोड क्रमांक बावीस मधून झाली. शनिवारी सकाळपासूनच मुख्यमंत्री या मोहिमेत सहभागी झाले होते. यावेळेला माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, पालिकेचे अधिकारी कर्मचारी, महाविद्यालयातील विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे स्वयंसेवक मोहिमेमध्ये सहभागी झाले होते.
एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीला हातमोजे घालून जलवाहिनी हाती घेतली आणि रस्ते पदपथालगतच्या भिंती धुण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी रस्ते साफसफाईसाठी हातामध्ये झाडू घेतला. मुख्यमंत्र्यांच्या हाती झाडू आल्यानं पालिका आयुक्त बांगर, जिल्हाधिकारी शिनगारे आणि पोलीस आयुक्त डुंबरे यांनीही हाती झाडू घेऊन रस्ते झाडलोट करण्यास सुरुवात केली. या मोहिमेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. इथे भजनी मंडळही उपस्थित होते, त्यामध्येही ते सहभागी झाले.
संपूर्ण राज्यभर हे डीप क्लिनिंग ड्राईव्ह हे अभियान जे आहे हे राज्यभर चालणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा इम्पॅक्ट स्वच्छ महाराष्ट्र, स्वच्छ आपलं स्वच्छता अभियान याच्या माध्यमातून होणार आहे. कारण आम्ही महापालिकांमध्ये देखील स्वच्छतेमध्ये स्पर्धा लावलेली आहे, नगरपालिकांमध्ये स्वच्छतेबाबतीत स्पर्धा लावल्या आहेत, चांगली मोठी मानाची बक्षिसं लावलेली आहेत, जेणेकरून या ठिकाणी सगळ्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट या स्वच्छता अभियानामध्ये होईल. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो आणि राज्याची एक संकल्पना आहे, सरकारची आमची संकल्पना आहे, या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळो. शेतकरी, कष्टकरी, बळीराजा, कामगार, महिला भगिनी, तरुण या सर्व घटकांना न्याय मिळो. त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे, त्यांच्या जीवनामध्ये बदल होऊ दे आणि या राज्याचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होऊ दे, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. सर्वांना नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावो.
हॉटेल असोसिएशननं तेरा डिसेंबर रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की अनधिकृत धाबे आणि दारू विक्रीच्या विरोधात एकतीस डिसेंबरपासून हॉटेल बार बंद करण्याचा इशारा दिल्यानंतर आता ठाणे हॉटेल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सल्लागार आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्गदर्शनानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली असता मुख्यमंत्र्यांनी तात्काळ पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांना आदेश दिलेत आणि ते अनधिकृत मद्यविक्री थांब धाबे बंद करण्यात आलेत. याबद्दल ठाणे हॉटेल असोसिएशनच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार प्रताप सरनाईक यांचे आभार व्यक्त करण्यात आले. याविषयी अधिक माहिती उद्योजक रत्नाकर शेट्टी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
ठाण्यामध्ये शंभर करोड नुकसान होतं गव्हर्मेंटची रेव्हेन्यूमध्ये सर, आणि आम्हाला पण होत नाही. आम्ही एक काम करा, तर त्यांनी सांगितलं मला, अरे वन डे परमिट घेता. सर मी मला वन डे परमिट देतं तर आम्ही पण लायसन्स रन करतो, आम्हाला पण वन डे परमिट द्या. आम्हाला आठवड्यात तीनच दिवस लागतो धंदा करायला, सोमवारी, मंगळवार, आज शनिवारी, आज हे संकष्टी आहे, कोणी येत नाही गिऱ्हाईकी. मी बोला आम्हाला वन डे परमिट बावीस हजार देऊन आम्हाला द्या, मग तेव्हा आम्हाला जी एस टी भरायची गरज नाही. त्यांच्याकडे जी एस टी नाही, वॅट नाही, तीन नंबर नाही, काही नाही आहे. आता मला माझ्याप्रमाणे ते एकोणीस हजार दोनशे परमिट रुपये एफ एल थ्री आहे, पण टीन नंबर आहे साडेसात हजार लोकांची, बाकी टीन नंबर पण नाही आहे. हे गव्हर्नमेंटची नुकसान आहे. आम्ही हॉटेल असोसिएशन एन आर सगळेबद्दल बोलतो मी, आम्ही गव्हर्नमेंटसोबत आहे. गव्हर्नमेंटची रेव्हेन्यू वाढवायची असेल तर हे सगळे बंद करायलाच पाहिजे. पण ते आम्ही सरला सांगितल्यानंतर सगळे ॲक्शन मोडमध्ये जाऊन कालचे दिवसची बोलतो मी, एक पण ठाण्यामध्ये इलिगल लिकर आउटलेट एक पण चालू नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही तो सांगितलेलं आहे तीस तारीखला बंद करायचे आहे, ते आम्ही मागे घेतो आज.
सर, हॉटेल जे.
घोडबंदर रोडवर टँकर पाठोपाठ शुक्रवारी पहाटे एक वाजण्याच्या सुमारास ट्रक उलटला. या अपघातामुळे या मार्गावर पुन्हा चार तास वाहतुकीचा खेळखंडोबा झाला. वाहनावरील चालकाचा ताबा सुटल्यामुळेच हाही अपघात झाला असून सुदैवानं यात कुणालाही दुखापत झालेली नाही. पहाटेच्या सुमारास चार तासांनी ही वाहतूक पूर्वपदावर आली. त्यामुळे कामानिमित्त निघालेल्या नोकरदारांना मात्र काही प्रमाणात त्याची झळ सोसावी लागली. कोल्हापूरच्या इचलकरंजी भागातून चालक प्यारेलाल बन्सीलाल हे ट्रकमध्ये बारा टन कापड घेऊन जोधपूर, राजस्थान इथे निघाले होते. ठाण्यातील घोडबंदर रोडमार्गे जाताना शुक्रवारी पहाटे एक वाजण्याच्या सुमारास त्यांचा वाहनावरील ताबा सुटला. त्यामुळे या ट्रकचा वाघबीळ ब्रिजजवळ उलटून अपघात झाला. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी कासारवडवली पोलिसांनी धाव घेतली. तसंच अपघातग्रस्त ट्रकला पोलिसांच्या उपस्थितीत दोन हायड्रा मशीनच्या मदतीनं चार तासांच्या अथक प्रयत्नांनी रस्त्याच्या एका बाजूला करण्यात आलं. त्यानंतर पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास या रस्त्यावरील वाहतूक पूर्वपदावर येण्यास सुरुवात झाल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली. मात्र त्यानंतरही सकाळी खासगी तसंच सार्वजनिक वाहनांनी कामावर निघालेल्या चा चाकरमान्यांना या कोंडीचा काही प्रमाणात फटका सहन करावा लागला. नववर्ष स्वागतानिमित्त अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी ठाणे पोलिसांचा सुमारे साडेपाच हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा फौजफाटा ठिकठिकाणी तैनात असणार आहे. तसंच गैरकृत्य टाळण्यासाठी ड्रोन आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या साहाय्यानं पोलीस नजर ठेवणार आहेत. मद्यपी वाहन चालकांविरोधात कारवाई करण्यासाठी पूर्वी पंचवीस श्वास विश्लेषक यंत्र उपलब्ध होती. यामध्ये आता आणखीन अठरा यंत्रांची वाढ झाली आहे. तसंच ऑल आउट मोहीम सुरूच राहणार आहे, अशी माहिती ठाण्याचे सहपोलीस आयुक्त दत्तात्रय कराड यांनी दिली. नववर्ष स्वागतानिमित्त रविवार असल्यानं रात्रीच्या वेळेस नागरिक मोठ्या प्रमाणावर बाहेर पडण्याची शक्यता आहे. नववर्ष स्वागत शांततेमध्ये पार पडावं तसंच शहरात अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी ठाणे पोलीस सज्ज आहेत. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात म्हणजेच ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात साडेपाच हजार पोलिसांचा बंदोबस्त तैनात असणार आहे. यामध्ये सर्व पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी, गुन्हे अन्वेषण शाखेचं पथक, वाहतूक पोलीस, शीघ्र कृती दलाच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
आयुक्त आशुतोष डुंबरे हे देखील बंदोबस्ताची पाहणी करणार आहेत. काही ठिकाणी साध्या वेशातील पोलीस बंदोबस्तासाठी नियुक्त करण्यात आले, तर एकतीस डिसेंबर या दिवशीच्या रात्री शहरातील मुख्य चौक, रस्ते, तलाव परिसर परिसरात अनुचित प्रकार टाळण्यासाठी गस्ती पथक आणि नाकाबंदी केली जाणार आहे. विनयभंग, मोबाईल खेचून नेणं इत्यादी प्रकार रोखण्यासाठी दामिनी पथक, छेडछाड विरोधी पथक, गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. एकीकडे ठाणे शहरात उभारलेल्या अधिकृत गृहप्रकल्पांनी ठाणे महानगरपालिकेच्या तिजोरीत चारशे कोटींची भर पडली आहे, तर दुसरीकडे अनधिकृत इमारतींच्या गृहखरेदी झाल्यानं सुमारे शंभर कोटींचं नुकसान पालिकेला सोसावं लागतंय. दोन हजार तेवीस हे मावळतं वर्ष ठाणे महापालिकेला दिलासादायक ठरलंय. दळणवळणाच्या आणि अन्य सुविधा राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्याकडून ठाणे शहराला विकास कामांसाठी मिळालेला शेकडो कोटींचा निधी, त्यामुळे गृहखरेदीसाठी मुंबईनंतर ठाण्याला पसंती मिळते. सध्या मुंबई ते ठाणे वाया घोडबंदर मार्गे मेट्रो कामाचं काम प्रगतीपथावर आहे. ठाणे बोरिवली हा भुयारी मार्ग येत्या काळात आकारास येतोय. उन्नत मार्ग, जलवाहतूक इत्यादीमुळे ठाणे शहराची कनेक्टिव्हिटी अन्य शहरांशी सहज होतीये. परिणामी ठाणे शहरातील जुन्या आणि घोडबंदरसारख्या नवीन भागात मोठमोठे गृहप्रकल्प उभे राहिलेत. अनेक प्रकल्प सुरू आहेत तर अनेक प्रकल्प येऊ घातलेत. सध्या साडेचारशेहून जास्त प्रकल्पांचं काम सुरू आहे. या मावळत्या वर्षात ठाणे शहरातील या अधिकृत गृहप्रकल्पातील तब्बल अठरा हजार घरांची विक्री झाली असून त्यातून पालिकेला सुमारे चारशे कोटींचा महसूल मिळालाय. यात मेट्रो सेसचे दोनशे कोटी आणि विकास निधी दोनशे कोटी यांचा समावेश आहे. या महसूल गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट आहे. त्यामुळे शहर विकास विभागाला मावळत्या वर्षानं सुगीचे दिवस आणलेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. अधिकृत इमारती आणि मोठ्या गृहनिर्माण प्रकल्पांनी एकीकडे पालिकेला दिलासा दिला असतानाच शहरात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामामुळे पालिकेला सुमारे शंभर कोटींचं नुकसान सोसावं लागतंय. कळवा, मुंब्रा, दिवा, माजिवडा, मानपाडा, कोपरी पाचपाखाडी, लोकमान्य वर्तकनगर इत्यादी प्रभाग हद्दीत सुरू असलेल्या या अनधिकृत इमारतींमधून अंदाजे पाच हजार घरांची विक्री झाली असावी. यात चाळी, जुन्या इमारतींवर अनधिकृत मजले या माध्यमातून उपलब्ध झालेल्या सदनिकांचाही यात समावेश आहे. ही बांधकामं अधिकारी आणि बिल्डरांची पोट भरत असली तरी पालिकेला यातून कोणताच महसूल मिळत नाही. शिवाय उपलब्ध सोयीसुविधांवर नाहक ताण पडतो तो वेगळाच, असं मत जागरूक संस्थांच्या प्रतिनिधींनी व्यक्त केलंय.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरही ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. सर्वंकष स्वच्छता मोहीम ही लोकचळवळ झाली पाहिजे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकतीस डिसेंबर रोजी ठाण्यातील हॉटेल बार राहणार सुरू आणि ठाण्यात सलग दुसऱ्या दिवशी पुन्हा ट्रक उलटल्यानं चार तास वाहतुकीवर परिणाम. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर मग पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.